नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि दिवाळीची पहिली आंघोळ. तर गाईज, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की दिवाळीची पहिली आंघोळ तुमची कितीला झाले. माझी तरी स्पेशली दहाला झाले. आम्ही काल रात्री ठरवलं होतं की पाचला उठून नवीन कपडे वगैरे घालून फटाकेच फोडूया, फराळ वगैरे खाऊया, पण आमच्याकडून ते पॉसिबल नाही झालं. तर तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून कितीला आंघोळ झाली तुमची. आमच्याकडे तर कोणीच नाही उठलं, काय एवढं इंटरेस्ट पण नाही वाटलं की उठून फटाकेच वगैरे फोडूया. तर आम्ही मस्त आरामात दहाला वगैरे उठलो आणि आत्ता चाललो आम्ही दीदीकडे. अंशुलचं अभंग स्नान आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहे. त्याची पहिली दिवाळी आहे. तर मग चला निघतो आम्ही आणि त्यांना फराळ पण द्यायचा आहे. तर चला भेटूया नंतर. आणि हा मेन म्हणजे विसरले की तुम्हाला व तुमच्या पूर्ण परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. ओ मॅडम, मी झोपली तर तुम्ही पण झोपून राहिलात का? इकडे बघ, बघ इकडे. चिवताई कशी आहेस तू? गाईस, तर मी झोपून राहिली तर ही पण माझ्यासोबत झोपली. हे बघा कशी क्युटी आरामात झोपले. चिकू चिकू गोडबा आले आले आले. ए हे हे गोंडी माझी गोंदी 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 कशी झोपले बघा येडी, आमची येडी गंगूबाई. उठ, दिवाळी आहे ना आज. दिवाळीचा आज पहिला दिवस आहे आणि आपण आज फराळ खाणार आहोत. ए ए चिवताई, ए पिल्लू इकडे बघ. गाईस, तर आमच्या पिल्लूची फर्स्ट दिवाळी आहे, पहिली दिवाळी. बोल सगळ्यांना हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. <laughs> बघते काय तो? फटाके कुठे? फटाके. आणि आज आहे त्याचा अभंग स्नान आणि आम्ही सगळे आलोय. बघा हा असा डेकोरेशन केलेला आहे आम्ही, सिंपल सोबर. आणि या पिल्लू जाम आमचा मस्ती करतोय, शूटच नाही करून देत. आणि इकडे चालू आहे नाश्ता टाइम. हाय कर, बोल हॅपी दिवाळी.
गाईस, तर इकडे आमची उद्याची तयारी चालू झालेली आहे. आणि हे बघा, एवढे सारे <laughs> एवढे हार बनवलेत आम्ही. आणि हा आमच्या मोठ्या गाडीसाठी. इकडे मम्मी सध्या हारवाले झालेले आहे. आणि हे बघा, फटाके वाजवते. काय वाजवतेस?
सिगरेट बघ.
दाखव.
माचीस बघ, मस्त ते.
चलो.
The next day.
कुठे चालला तू? इकडे बघ. लाजतोय तो. <laughs> टकल्या बघ कसा हसतोय. कोण बाबा? हा पप्पा. गाईस, तर आम्ही लोक आलेलो आहोत पालीला मंदिरामध्ये. दिसतोय का? ए टकली, ए काय करतो तू? गाईस, तर आम्ही इकडे थोडा वेळ बसलोय.
मला तुझ्यात नाही थोडा थोडा.
खाल्ला तू? तू खाल्ला काय? काय आहे? काय आहे?
काशव काशव गागो.
गागो. वाव, कासव. ये देखो कासव. किती आहेत? हा बघ एक आहे, तिथे एक आहे. किती आहेत बघ. हा बघ. नाही, इकडे इकडे असं.
आ कासव.
गागो.
कासव बोल, कासव.
कासव पकड.
तेव्हा तो सांग.
तो बघ, तो खाऊ मागतोय तुझ्याकडून. ऐ, खाऊ मागतोय तुझ्याकडून, देतोस का?
खाऊ मागते देते. बुबू कुठं आहे? तुझ्याकडे खाऊ तरी आहे?
गाईस, तर आम्ही लोक आलेलो आहोत अभिषेकसाठी आणि मी अचानक भयानक ब्लॉग स्टार्ट केलाय, कारण का सगळे लोक बोलायला लागले की ब्लॉग कर, ब्लॉग कर म्हणून.
दादा बघ कसं बघ. ये का तू बोलतो
दिलाच नाही नीट.
काय तो बघ दिला बघ.
तर बुबूला खाऊ दिला आम्ही लोकांनी. त्याला नाही दिला बोलते. आता का सगळ्यांना द्यायचा?
बरं आज जाम आई जाम आई त्याने खाल्लाय खाल्लाय
हे बघ किती आहेत बुबू. खाल्ला त्यांनी.
खाल्ला. खाली उतर.
हात लावून दे.
ब्राह्मण द्वारा पूजनं समर्पयामि. पाणी घाला करिष्ये. ओम गणानां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणपराणि पात्रं समर्पयामि. स्नानं स्नानं
गाईस, तर आम्ही लोक आलेलो आहोत आमच्या नवीन गाडीला अभिषेक द्यायला. तर हे बघा, आम्ही एवढे सगळे आलेलो आहोत. कुठे गेले रे? हे बघा, इकडे आहे सगळे आणि ते मी आणि इथे आमची धैर्या. तर कशी वाटते आमची लाल परी? आमच्या दादाने घेतलेली आहे वॅगनर. तुला फोटो काढायला ना आवडत?
बरोबर आहे. काय पडते ते फोटो काढायचा माणूस दिसते असा बघ ना
काय खातो तू? अस करी ई करी कर असा ई. फोटो काढायचे असतात, मेमरीज राहतात.
नंतर फोटोत ना आलं मग वेगळाच वाटतं. मीच नाही आहे.
वेगळंच वाट.
अय्या,
मुळा होतो.
पाणी पाहिजे तुला? कुठे आलेलास? सगळ्यांना सांग, आम्ही नवीन गाडी घेतली.
गाडी कोणची?
कोणाची गाडी आहे? कोणाची? पप्पाची.
बरोबर आहे.
माझी बोल, माझी माझी. अच्छा कर, अच्छा.
आ? पण बरोबर आहे त्याचा.
पप्पाचा टेम्पो आहे ना आणि तुझी गाडी ना?
टेम्पो कोणाचा? टेम्पो कोणता? बर, टेम्पो त्याचा.
सगळा तुझा. रिया,
पाहू आला
क्या हो गया?
बाहेर गया, बाहेर गया बोल.
ये देखो क्या हो गया हमारे रांगोली का. कंदील वगैरे सगळा सगळा भिजला आमचा. बघा, सगळा भिजला. दिवाळीसाठी आला तो पाऊस. आणि इकडे रांगोळी चालू आहे आमची. इकडे सगळा भिजला. काय बोलणार आता. तर मी घेतलं आता रेडी व्हायला आणि इकडे धैर्य येते मागे. आणि एवढा गरम होतोय बापरे. फक्त मॉइश्चरायझरच लावलाय आणि लाईट पण गेली आमची. खूप पाऊस पडला मगाशी. आणि आता होतोय मी मस्त रेडी लक्ष्मी पूजनसाठी. तर बघत राहा, let's go. आणि आमची न्यू वॉच कसा वाटतोय? <laughs> न्यू वॉच आणि न्यू रूम आमची. वू! तर मी घालणार होती साडी आणि आता अचानक भयानक प्लॅन कॅन्सल केलेला आहे मी, कारण का एवढा गरम होतोय, एवढा गरम होतोय, बेकार गरम होतोय. आणि मी नवीन ड्रेस घेतलेले दिवाळीसाठी, ते पण मी फिटिंग नाही केलेत. तर आता काय घालू प्रश्न पडलाय मला. जाऊ दे, मी गेल्या वर्षी स्टिच केला होता साडीचा, तोच वेअर करते मस्त आणि मेकअप वगैरे करते आणि मग आपण लक्ष्मीपूजन स्टार्ट करूया.
अरे बापरे, किती मस्ती करते तू. गुदू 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 कर लवकर गुदू गुदू. हे, हे किती गोरा आहेस रे तू. दाखव दाखव तोंड दाखव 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 दाखव. अरे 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 गाईस, तर इकडे बघू शकता आमचा छोटासा किल्ला आणि आम्ही आणलेला आहे रेडीमेड. हे बघा, हे बघा, इकडे माऊले आहेत आमचे. एक छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे. करते माझ्या मशीनची पूजा. मेरा सर्वस्व है वो. आणलास का? कसं घालू?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अरे पालथी कसला? काय? दिन दिन दिवाळी.
दिन दिन दिवाळी दिन.
रेड गन मी लावणार आहे आता. आणि ह्याची तुम्हाला एक व्हिडिओ बघायला भेटेल, जाम हसून हसून पोट दुखेल तुमचा.
आणि दीदी, आणि दीदींची पण, दीदींची पण.
घे लाव, चल लाव.
लागला लागला लागला.
कुठे जातोय तो आता?
वरती स्काय शॉट आहे.
अरे ये क्या था? <laughs> सॉरी बोल.
आता बोल.
<laughs> नॉटी.
मेरा भारत.
Seventy-five years later.
Happy Diwali YouTube family. अरे तो नाव ना आलं हॅपी दिवाळी.
आधा अधूरा था बदन ये मेरा, एक गर्क.
गाईज, तर आम्ही लोक आलेलो आहोत शूटला आणि तुम्हाला पब्लिक दाखवते, थांबा. बघा पब्लिक, पब्लिक देखो. फोटोज नाही काढून देत, काय करणार आम्ही बिचारे गरीब असे बसून राहिले. हा बघ शूटला आलाय, ह्याला पण आवडलं मी. या ए
अरे बाबा.
काय चल दादा.
पन्नास रुपये कॉपी एक.
छावणार नाही ना.
तर असा त्याचा ते बल्ब फिरव, असं फिरवून तुझ्याकडे करून ठेव वरती.
एक दुनिया सपनों सी है, तुम हो तो.
गाईज, तर जस्ट मी घरी आले आणि थोडा वेळ बसले, पाणी वगैरे पिला आणि तुम्हाला सांगायला मी ब्लॉग शूट करते, कारण का एवढे भारी फोटो आलेत, एवढे भारी फोटो आलेत, खूप छान छान फोटो काढलेत, मग इन्स्टाला बघायला भेटतील. तर नक्की बघा, लाईक, कमेंट, शेअर आणि खूप छान छान कमेंट्स करा.
तरी बघा तुझी गोंडुडी बघा, गोंडुडी कशी येडी पोरगी, दिवसभर झोपत असते ती येडी. काय बोलत होती. तुमची कशी दिवाळी चालू आहे ते पण कमेंट करून सांगा. उद्या आहे भाऊबीज आणि काय काय बहिणींना गिफ्ट घेतलं आहे ते पण कमेंट करा. खूप छान छान व्हिडिओज फोटोज मी काढले तर तुम्हाला सर्व बघायला भेटेल. कशी दिसते तू क्यूटुडी, खूप छान छान दिसते गोंडस. म्याव, म्याव. चावते तुम्हाला, चावते ए चावते ती पोरगी येडी. मार. खाऊ घेतलेलं आहे. काय काय घेतलं दाखव.
उदबत्ती. ओ एक चेंज कर.
का छोटी हे म्हणलो दात दाखव.
हे मस्त लागतं.
कोणी खाल्ले दात? चला
होता पण तो फेल गेलेला आहे. फेल केलेला म्हणजे बंद केलेला आहे.
हम्म.
म्हणून आता मी घरी जाऊन फटाके वाजवणार आहे.
हे दात लाल होत त्याच्याने.
वट पण भात लागत.
किती?
अरे सकाळची दिवाळी करतो आपण.
हा पहिली दिवाळी, पहिली आंघोळची भाऊबीजच्या दिवशी करतो आम्ही. सकाळी चारला उठून. ओ my God, एक नंबर. गोल गोल फिरव फिरव फिरव, गोल फिरव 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 गोल.
वानर मला ऐकणार आहे.
गाईस, तर आम्ही मोठ्या मोठ्या भाऊंना फोन केलेला, बोललो हॅपी दिवाळी, आम्हाला पैसे पाठवतो ते. आता एक दिवाळी सुटली, आता दुसऱ्या दोन नंबरच्या जिजूला फोन करतो आम्ही, तर बघूया.
आणि आपल्याला या बी कधीपासून बसलोय.
आणि हे बघा प्रमुख पाहुणे बसलेत कसे. आणि सॉरी, मी माझ्या फोनमधून सगळ्यांना फोन करते, तर मी मम्मीच्या फोनमधून व्हिडिओ शूट करते, तर क्लिअरिटी थोडी डल येईल, समजून घ्या.
काय?
जीजू कुठे? दे मग.
हा बोल.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. कुठे आहेस कुठं? फोनवरती दिवाळी कशी काय मग आता फोनवरच दिवाळी.
काय घरी आलेलो तुम्ही नव्हतात.
दिवाळीचं शगुन.
दिवाळीचं शगुन द्या.
फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
गाईस, तर मी आज रांगोळी काढले, कशी वाटते भाऊबीजची? स्पेशली माझ्या भावांसाठी रांगोळी काढली आहे मी. हे बघा, थोडासा सर्कल डगमगला, बट ठीक आहे. पानं बघा कशी काढलेत मी. <laughs> चलो, कशी वाटली तुम्हाला माझी रांगोळी? काय केलास माकड्या? रांगोळी पुसून टाकली येड्यानी. एवढी मेहनतीने रांगोळी काढलेली मी. आता
राहू दे तशीच कुत्री मांजरी तशीच आपल्याकडे.
अब क्या करेंगे? ए माकड्या, जातोस की नाही? सगळ्यांचा भाव उन्हात धावत होता, आमचा भाव पावडर लावून वगैरे आलात मस्त. आणि तो एक अजून एक भाव यायचा आहे माझा, तो जाम बिझी आहे.
आणि एक मामा येतो.
अरे दिवाळी नव्हते ना मल्लू
सेजल घे चल पटकन.
सागर बाबा तर बघ कसला सजून येईल.
ओ वाली ते भाऊ रायाला वेड्या बहिणीची.
नट बीट.
तुमचा बरं आहे ना, बहीण सख्खी बहीण मस्त पार्टी आहे, पेट्रोलला पेट्रोलला काय खर्च नाही.
हो मग आत्या सख्खी बहीण.
दहा रुपये पण पेट्रोलला जात नाही, दोन पावलांचा घर. पण दुसऱ्या बहिणींना जायला लागतं भेटायला.
ए मल्लू, ए तुम्ही घ्या घे, ह्याला पण घ्या.
ओपनिंग चालू आहे, ओपनिंग
हे काय टेंट हाऊस आहे?
टेंट.
अरे इथंच कॉलला.
इथला
अरे नको आहे.
याडा. गाइस, इसका क्या है कुछ पता ही नहीं चल रहा है.
डीजे अजून त्या फटाक्यावर
साईडला तर लावला, आता फुकट घालवला एक.
ये देखो काय ते रॉयल फ्लॅश कॅमेरा आहे I think.
त्यांनी वाकडा तिकडा लावला.
Scan करा, पैसे भेटतील.
हाच ना तो अटॅक एकमेकीचा.
बघूया कसं वाजतं आता. काय आहे ते?
काय आहे?
सोड सोड सोड, लागला. अरे
कसा आहे तो?
काय आहे ते?
काय आहे तर?
थांब थांब थांब.
हिला जा, हिला बिला घेऊन जायचा.
ए कॅमेरा सारखा तर फोटोच काढतोय.
येई नाही.
ए! ए, कोणत्या तरी अंगावर पडली काय? एवढे खाली नाकाला
बारीक लाव, बारीक.
दिवाळी संपन्न होत आहे आता.
असं लावतात, असं वरती.
ए, अजिबात नको बोलू, असं लावीन.
खोट खोट बोलायचं.
मारले.
बारका लाव.
नाही, कॉपी करायची नाही.
ए, ए, तांदूळ तांदूळ बघूया आपण किती चिपकतात. या. ए ओय, हे बघ. बघ. ए, छोटूसच लाव एकदम.
काय वापरायचं
ए, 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 ए.
पण
ये सांग हे ग
काय नाही
पाया पड. ए आशीर्वाद देऊ दे. अ, अ, अ.
कॅडबरी.
गिफ्ट दे, गिफ्ट दे माझा.
आधी त्याला चालायला पाहिजे.
ऐ
जाम मारेल.
माझ्या चार कुठे गेला?
उपवास नाही ना सागरचं?
गिफ्ट द्या, गिफ्ट गिफ्ट द्या.
माझ्या सात बोट, सात बोट उठवली ह्यांनी.
पाय पायात टेकून पड. झाडे
पेट्रोल आहे, चेष्टा नाही.
हे पेट्रोल. आणि अजून काय,
हे इकडं आईची घाण घात नाही करते. धर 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 धर, पीठ धर, पीठ धर.
अजून काय घेतलंय? आणि आम्ही फुल तयारीत पलायचं.
एक भाकरीचा पीठ घेतला दुकानात.
हे बघा, सॉरी बघा, असं अडकवलंय मी. फुल तयारीत.
हा काकडी लगेच पिठात मिक्स करायची. बाकी
चलो ये मल्लू, इथंच थांब.
ओय, आमच्या इथं नाही, आमच्या इथं नाही.
ए नाही बा, इथंच चल.
चल चल, त्यांच्या दारात चल. याला बघ कशी चिंता.
नीट नीट.
सायरस घे ना.
गाडी आले का बघा.
नाही नाही, घे. कुणा त्या साईडला बोल जा, त्या साईडला बोल जा, त्या साईडला बोल.
अरे मला लागला लागला.
भागो भाग. ती विजला. आ!
पलतात बघ. कुठं? दाखव दाखव. अरे एवढा का भरलास?
घे पिशी.
भर थोडासा.
नाही तर काय.
काहीतरी. गाईज आता आम्ही आलेलो आहोत सायराज सोडा पब मध्ये. देखो, do visit.
कोण आहे तर
मी <laughs> ही बघा, ही पोरं आलेत
काय बोला माझा दोस्तच हे असतो आपल्याला
आणि इथे मी बसली.
दहावाले पेपर बनवून मला घ्या ड्रायफ्रूट आणि दहावाले पेपर हे दहावाले नको, हे तीन वेगळं दे.
बरोबर येते काय?
ती वडी
गाईज आता आम्ही लोक कंदील उडवतोय.
हाय कुणाल गदमलेचा
अ, माझा
अरे थांब ना, फोडू नकोस ना.
सगळे फोडू नको बारीक.
सर सर व्हिडिओ काढ ना आमची. असं पकड हं, नीट पकड.
तो अगरबत्त्या लावला त्यांच्या कानला लाव कांडा, इथंच उडल.
असं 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 मस्त मस्त पडलो ना.
हो हो
काल ब्लॉग बघितली त्याला शिजवला असं हो
खोबऱ्याची वडी.
कुठं कशी बांधतो दाखव खोबऱ्याची वडी.
अरे तुला व्हिडिओ काढ बोललो.
नाही थांबा या आलं आबा काय कुठं मारायचा बरं
फुका कशाला मारायला पाहिजे?
पकड असं पकड.
अशी झोली सारखे आलं
हो हवा भरो आलं ऑटोमॅटिक हवा भरून
ते पेटव ऑटोमॅटिक. वरती लाव हा, खाली कुठं लावतस?
इकडनं लागलं.
प्रोफेशनल फोटोग्राफर बांधला तर
यतीश पेटते काय, कुणाल पेटते काय, वरदानी पेटते काय, धैर्य पेटते काय?
एक क्रॉस ना करू. थांबा रे तुम्ही हलवतो काय रे थांबा.
हा कंदील वाटतं आज इथंच चालणार आहेत.
हा बस झाला तो आता हे चालतील वाटतं.
वाची सांगतोस त्यांना तर
नाही सगळी रेकॉर्डिंग
मी
तुला
गेली पाहिजे.
दरवर्षी लावतो.
फक्त तुला फक्त आग लावायची माहिती आहे. तू लावतस काय फक्त उडवायचं काम करतस?
हे हा सगळा ब्लॉग मध्ये गेला पाहिजे.
थांबा जालशील.
अरे घाबरवतो.
वरती घे.
हे पेटल तर पेट आज आता राजा जालशील शील राजाने जालला
ए ए ए ए. अरे काय शर्ट मूडच गेला गेला गेला.
खाली नको.
ये दब दब उड्या मारते. गेला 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 गेला.